सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडीची लवकरच पेपर होऊ शकतो, त्या अनुषंगाने लवकरात लवकर शक्य होईल तेवढं तांत्रिक PYQ मी कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तांत्रिक संदर्भात जे आरोग्याशी निगडीत आहेत, म्हणजे कोणत्याही अँगलने राहू द्या, आपल्या 10 मिनिटाचा 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार जेवढे होईल तेवढे. आता पहिला प्रश्न ते पहा काय, खालीलपैकी कोणत्या कोणत्या योजना केंद्र सरकार पुरस्कृत आहेत. एक लक्षात घ्या, 100% सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आणि राज्याच्या काही स्कीम असतात 100% स्टेट गव्हर्नमेंट स्पॉन्सर्ड स्कीम, आणि काही असतात 60% जसं 60-40 केंद्राचा 40% राज्याचा, असा काही असतं की त्यामध्ये हे असतात. तर त्यामध्ये असं विचारलं की तुमचं 100% केंद्र पुरस्कृत योजना खालीलपैकी कोणते आहेत. त्यामध्ये तुम्हाला पर्याय दिला आहे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, जननी सुरक्षा योजना, बाल स्वास्थ्य कार्यक्रम, कुटुंब कल्याण कार्यक्रम. आता एक लक्षात घ्या, मी एक एक सांगतो. त्यामध्ये जे आहे म्हणजे 101% जे आहे की बा कोणती केंद्र सरकार पुरस्कृत आहे. मग तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या आपल्या कोर्समध्ये जे 99 रुपयाचं आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवलं हे सगळे व्हिडिओ बनवत ते वाचून तुम्हाला उत्तर आलं पाहिजे होतं, बरोबर. मग एक लक्षात घ्या, NRHM जे आहे ह्याचं लक्षात घ्या, विस्तारित NRHM national rural health mission 100% centrally sponsored scheme आहे. जननी सुरक्षा 100% सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे. बाल स्वास्थ्य 100% सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे, म्हणजे केंद्र पुरस्कृत योजना. कुटुंब कल्याण कार्यक्रम देखील 100% केंद्र पुरस्कृत योजना आहे. ओके, जसं NRHM आहे ग्रामीण भागासाठी, तसंच NUHM national urban health mission देखील आहे. ह्याची सुरुवात जी झाली ती 20 जानेवारी 2014 पासून झालेली आहे. आता NRHMच्या बाबतीत सांगायचं झालं तर 50,000पेक्षा अधिक कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी NRHMची अंमलबजावणी केली जाते आणि 50,000पेक्षा जास्त ज्या शहराची लोकसंख्या तिथं राष्ट्रीय आरोग्य ग्रामीण आरोग्य अभियान राबवलं जातं, जिथं 50,000पेक्षा कमी आहे. ओके, लक्षात घ्या. आता प्रत्येक योजनेबद्दल माहिती सांगायचं तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ते पाहून घेऊ की कशा प्रकारे त्यांच्याबद्दल माहिती पाहायचं आहे ते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढे जाण्यापूर्वी ही जी कुटुंब कल्याण कार्यक्रम आहे हे त्याचा उद्देश आहे लोकसंख्या नियंत्रण, बरोबर. आता लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनानं बी जे आहे ना आपलं राज्य शासन किंवा लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये 9 मे 2000च्या GR नुसार छोटे कुटुंब ही जी आहे ना, छोटे म्हणजे कुटुंब, स्मॉल फॅमिली या संकल्पनेचा स्वीकार केलेला आहे. आता छोटे कुटुंब म्हणजे काय, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो हे म्हणतो ना, त्याचा अवलंब केलेला आहे. ठीक आहे, कुटुंब कल्याण कार्यक्रमबद्दल आपण सविस्तर पाहिलेला आहे व्हिडिओमध्ये, कोर्समध्ये पण. आदिवासी ग्रामीण भागात साधारणतः किती लोकसंख्यासाठी एक आशा स्वयंसेवकाची नियुक्ती केलेली जाते. बघा, आदिवासी म्हटलं ना, पेसाचा विस्तारित बी लक्षात ठेवा बरं का.
पंचायत एक्सटेंडेड शेड्यूल ॲक्ट. बरं, तिथं ना 1000 लोकसंख्येसाठी आशा सेवक जे आहे ना नेमणूक केली जाते. आणि नॉन पेसा म्हणजे बिगर आदिवासीसाठी 1500 लोकसंख्येसाठी. ज्या ठिकाणी डोंगराळ भाग असतो त्याच्यामुळं लोकसंख्या जे विस्तृत इकडे तिकडे असते, त्यामुळं ते त्यांनी असं केलेलं आहे. त्यानंतर जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम स्वीकारला आहे? तर भारत या देशानं कुटुंब नियोजन जे आहे ऑफिशियली स्वीकारलेला आहे. ओके, जगात पहिल्यांदा. राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे? म्हणजे लेप्रसी, कुष्ठरोग ह्याला काय म्हणतात, लेप्रसी, कोणत्या वर्षी स्वीकारलेला आहे भारतानं? तर तो वर्ष आहे 1955, तो वर्ष आहे 1955. आता थोडं कुष्ठरोगबद्दल पाहू. बरं, कुष्ठरोग हा आजार आहे, तुम्हाला माहित आहे कसं होतंय, बोटाचा मायक्रो, नाव सांगतो तुम्हाला, मायकोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे जे आहे ना कुष्ठरोग होतो. म्हणजे आता कुष्ठरोग कशामुळे होतो हा जर प्रश्न आला तर लक्षात घ्या, जीवाणूमुळे, विषाणूमुळे नाही. ह्याचा जो परिणाम जो होतो ना कशावर होतो तो होतो लक्षात घ्या, परिघीय चेतासंस्थेवर, पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी असते इंग्रजीमध्ये पेरिफेरल नर्वस सिस्टीम, पेरिफेरल नर्वस सिस्टीमवर होत असतो. ओके, जीवाणूजन्य आजार आहे आणि संसर्गजन्य देखील आजार आहे. त्यानंतर लेप्रसी ॲक्ट ब्रिटिश काळामध्ये झालेला आहे, 1898 लेप्रसी ॲक्ट देखील झालेला आहे. आता ह्याच्यात भरपूर आहे, त्याचा एक टॉपिक आपण पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे, परंतु व्हिडिओमध्ये एवढा वेळ घालणं म्हणजे आपला व्हिडिओच पुरणार नाही. मग आपण ह्या प्रत्येक व्हिडिओमध्ये 10-10 प्रश्न घेऊ, जास्त घेऊ, परंतु जेवढं होईल तेवढं मी करणार आहेच, व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. त्यानंतर कुष्ठरोगावर ना डॅप्सॉन या एका औषधावर आधारित राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम जो आहे ना तो 1955ला हा सुरू करण्यात आला. कोणत्या, एक लक्षात घ्या, डॅप्सॉन ही औषधावर आधारित. ओके, ठीक आहे, लक्षात असेल, पुढे पाहूया. त्यानंतर RNTCP हा कार्यक्रम कोणत्या रोग नियंत्रणासाठी म्हणजे सुरू करण्यात आलेला आहे? ह्याचं जर आता मी आता उत्तर सांगणार नाही, परंतु ह्याचं जर तुम्हाला विस्तारित रूप माहीतच असेल तर उत्तर सरळ येते. आता विस्तारित रूप सांगतो, लगेच तुम्हाला उत्तर क्लिक होईल. RNTCP. Okay, ह्याचं विस्तारित रूप आहे revised national TB control programme. म्हणजे तुम्हाला वाचलंच नाही असं भास होतो, त्यामुळं ही जर विस्तारित रूप माहीत असल्यावर तुम्हाला उत्तर काय आलं पाहिजे, क्षयरोग.
आता RNTCPचे ना जवळपास 4 ते 4 टप्पे झालेले आहेत. त्यानंतर आत्ताच BMC परीक्षेला एक प्रश्न आला की जागतिक क्षयरोग दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक क्षयरोग दिन हा 24 मार्चला साजरा केला जातो. दिनविशेषवर लक्षात ठेवा. ओके, आता दिनविशेषवर मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल करून देईल अंगणवाडीतला GKच्या फोल्डरमध्ये. आता WHO जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्यामार्फत हा जागतिक क्षयरोग दिन दरवर्षी साजरा केला जातो. आता क्षयरोगबद्दल आलंय, RNTCP बद्दल आले तर एक लक्षात घ्या, क्षयरोग जो आहे तो मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या अतिसंसर्गजन्य जे आहे त्या जीवाणूमुळे होत असतो. एकतर हा संसर्गजन्य आहे हे पण लक्षात घ्या. त्यानंतर हा काय आहे म्हणजे जीवाणूजन्य आहे, लक्षात घ्या. ओके, 24 मार्च एक लक्षात ठेवा. आता पुढे लक्षात घ्या, पंतप्रधानांनी वाराणसी येथे 24 मार्च 2023 रोजी वन वर्ल्ड TB summit देखील त्या ठिकाणी झाली होती. त्या ठिकाणी TB ग्राम म्हणजे TB मुक्त भारत अभियानाची देखील त्यांनी घोषणा केलेली आहे. ओके, लक्षात घ्या, 2025 पर्यंत भारत TB मुक्त करायचं टार्गेट त्यांनी त्यावेळेस ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूया, 6 नंबरचा प्रश्न. राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमांतर्गत डोळ्यांच्या या आजाराची मोफत शस्त्रक्रिया केली जाते, तर त्यामध्ये कोणत्या, तर ते मोतीबिंदू. ओके, पुढे पाहूया मोतीबिंदू तर पहिलं. आता राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम जे आहे ते 1976 साली सुरू केलेली आहे. ओके, आता प्रमुख उद्देश ज्यावेळेस सुरू केला 2020 पर्यंत अंधत्वाचे प्रमाण 0.3% पर्यंत खाली आणणे हा होता. आता अंधत्वाची व्याख्या देखील केलेली आहे, म्हणजे 20% किंवा त्यापेक्षा कमी दृष्टी असणे अथवा 6 मीटर अंतरावरील बोटे मोजता न येणे, 6 मीटर अंतरावर बोटे मोजता न येणे त्या व्यक्तीस अंधत्व असं म्हणलेलं आहे. नवीन निकषानुसार जे आहे ना ते 3 मीटर इतके ठरवलेलं आहे. अशा प्रकारे आहे. त्यानंतर दिनविशेष 10 जून दृष्टीदिन दिवस म्हणून साजरा केला जातो. 10 ते 16 जून जे आहे ते दृष्टीदान सप्ताह साजरा केला जातो. ओके, आणखीन एक कन्सेप्ट आहे ह्याच्यामध्ये, सेफ व्यूहरचना ट्रॅकोमा आजारावर बरं का. सेफ डोळ्याच्या संदर्भात हा ट्रॅकोमा आजार असतो, त्या संदर्भात सेफ शब्द आलेला आहे. ते म्हणजे सर्जरी, त्यानंतर अँटीबायोटिक्स, फेशियल क्लीनलीनेस आणि एन्व्हायरमेंटल इम्प्रूव्हमेंट.
ओके, आपल्या पुस्तकामध्ये ते दिलेलंच आहे. पुढे प्रश्न पाहूया. मिशन इंद्रधनुष्य, हे मिशन इंद्रधनुष्य तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल बरं का, कारण ना मिशन इंद्रधनुष्य हे आहे लसीकरणासंदर्भात, बरोबर. मिशन इंद्रधनुष्य 2.0, 2.3 हे अशा वेगवेगळे मिशन इंद्रधनुष्य सुरू केलेले आहेत. परंतु मिशन इंद्रधनुष्य इनिशियली केव्हा सुरू केलं ते देखील लक्षात ठेवावं लागेल. मिशन इंद्रधनुष्य ही 2014ला सुरू झालं आणि जर तारीख विचारलं तर 15 डिसेंबर. त्यावेळेसचे आरोग्यमंत्री होते JP Nadda, JP Nadda. पण आत्ता आरोग्यमंत्री कोण आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा तुम्हाला तर लक्षात ठेवावंच लागेल. आणि सोबत महिला व बालविकास कल्याण मंत्री कोण आहे ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ही लसीकरणासंदर्भात आहे, काय लसीकरणासंदर्भात आहे, 2 वर्षाच्या बालकांना विविध लसीकरण म्हणजे लसीकरण देणे. आता मिशन इंद्रधनुष्यमध्ये लसीकरणचे वेगवेगळे टप्पे किंवा कोणकोणत्या लसीकरणाचा त्यांनी समावेश केला ते देखील लक्षात ठेवा. मी आरोग्य विभाग तांत्रिक आपला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरीमध्ये ती कव्हर केलेला आहे. इवन हा प्रश्न आरोग्य सेवकला देखील महत्त्वाचा आहे, त्यामुळं आरोग्य सेवकमध्ये देखील केलेला आहे. आता तुम्हाला एक लक्षात ठेवा, 0 ते 2 वर्ष वयोगट एक लक्षात ठेवा, वयोगटातील बालक आणि गरोदर स्त्रिया यांच्यासाठी मिशन इंद्रधनुष्य त्यावेळेस सुरू केलेलं आहे. इंद्रधनुष्याचे 7 रंग म्हणजेच 7 आजार कव्हर केलेले आहे, परंतु त्यामध्ये आणखी 4 आजार त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा, हे डिटेल आहे, मी व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करेलच. राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम भारतात यावर्षी सुरू झाला, हे लक्षातच ठेवावं लागेल, कारण यावरती प्रश्न यापूर्वी आलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे 1992. बरं, एड्सचं विस्तारित रूप लक्षात ठेवायचं तुम्हाला, ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम, HIVचं पण लक्षात ठेवा. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा कुठं आहे का. आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जो डोक्याला ताण द्या, प्रत्येक गोष्ट सांगत नाही, सांगितलेलं आहे, परंतु तुमच्यासाठी प्रश्न याचं तर सांगितलं HIVचं बघा, बरोबर. पुढे पाहू आता 8वा 9वा प्रश्न पाहू, 10 प्रश्न पाहूया. राष्ट्रीय सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाचे रिवाइज्ड, मी सांगितलं ना RNTCPचं विस्तारित रूप काय आहे, तर त्यामध्ये लक्षात ठेवा NTEP याचं विस्तारित रूप आहे. याचा फुल फॉर्म परत एकदा सांगतो की बरं, आता याचं NTEPचं लक्षात घ्या, NTEP national tuberculosis elimination programme, आपल्या अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी यामध्ये जे आहे ना व्यवस्थित तक्ते बनवून दिलेले, त्यामुळे कुठं लक्ष द्यायचं का नाही हे सगळं सांगितलेलं आहे. आणि RNTCPचं पुन्हा एकदा लक्षात ठेवा, revised national tuberculosis control programme आहे, परंतु इथं इलिमिनेशन वापरलेलं आहे, त्यांना पूर्ण इलिमिनेशन करायचे आहे. बरं, जागतिक लेवलला TB निर्मूलनाचे लक्ष हे 2030 पर्यंत ठेवलेलं आहे. ओके, आणि जे SDG आहेत म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, यामध्ये देखील 2030 पर्यंत ना जागतिक म्हणजे क्षयरोगाचं निर्मूलन करायचं त्यांनी ते ठेवलेलं आहे लक्ष. आता आपला 10वा क्रमांकाचा प्रश्न पाहू. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमांतर्गत गरोदर मातांना कोणती लस दिली जाते? तर त्याचं उत्तर आहे टिटॅनस डिप्थेरिया. ओके, आता आपला व्हिडिओ आपण जास्त 10-15 मिनिटाच्या वर बनवत नाही, परंतु भरपूर जवळपास 25-30 प्रश्न बनवू, म्हणजे 200-250 म्हणजे जवळपास एक 500 ते 1000 आपण ऑब्जेक्टिव्ह कव्हर करून घेऊया. आतापर्यंत हा तिसरा व्हिडिओ आहे PYQ मधला. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching this video.